आपण सध्या भातकुली तालुक्यातील ग्रामपंचायत हरतोडीमध्ये आहोत. तुम्ही पाहू शकता ग्रामपंचायत हरतोडीचा हा नजारा कशा अवस्थेमध्ये ग्रामपंचायत आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी सचिव सरपंच या ठिकाणी गैरहजर असतात नेहमी. मात्र एखादे विकास काम निघून आले तर त्यासाठी या ठिकाणी सर्वजण आपला हिस्सा घेण्याकरिता हजर असतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हिरवीगार गवती निघाली आणि ग्रामपंचायतमध्ये असा अनोखा
सचिव आणि सरपंच यांचा कारभार आहे. संपूर्ण भोंगाळ कारभार या ठिकाणी सुरू आहे. अशा सरपंच, सचिव, सदस्य यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही देखील या ग्रामपंचायतमधील नागरिकांची, या गावामधील नागरिकांची मागणी आहे. सोबतच मित्रांनो, सध्या या ग्रामपंचायतमध्ये एक तरी विकास काम दिसत आहे, तेही निकृष्ट दर्जाचं होत आहे. पाहू शकता तुम्ही त्या ठिकाणी बोल्डर टाकल्या, गिट्टी टाकल्या, कोण्या प्रकारच्या एस्टिमेटनुसार टाकली की नाही बघा. इथे दबाई झाली नाही, ते संपूर्ण गिट्टी अशी हाताने निघाले. हे सिमेंट बघा, नुसतं भ्रष्टाचार, नुसतं निकृष्ट दर्जाचं. किती दिवस हा रस्ता टिकेल या गावामध्ये? या आधी देखील रस्ते झाले आहेत, ते मात्र निकृष्ट दर्जाचे होते आणि खराब होऊन गेले. या ठिकाणी ठेकेदार देखील भ्रष्टाचार करत असल्याचं आपल्या समोर येत आहे आणि या अशा भ्रष्टाचार ठेकेदारांवर देखील कारवाई झाली पाहिजे अशी या गावातील जनतेची मागणी आहे आणि याचा पाठपुरावा amravatimaza नक्की करेल हे देखील सत्य आहे. मित्रांनो, ठेकेदाराचा कारभार आपल्या समोर आलाय. तुम्ही पाहू शकता हा डस्ट आहे आणि या डस्ट फक्त दिखावा आहे आणि या डस्टच्या खाली तुम्ही पाहू शकता वाळू आहे आणि वाळू देखील मातीमय आहे आणि यात महसूल विभागाचा देखील वाटा दिसतोय कुठेतरी. तुम्ही पाहू शकता या एरियामधले जे काही पटवारी असतील, कोतवाल असतील, त्यांचा देखील ठेकेदारांसोबत काहीतरी डाव साधलेला दिसतोय. हे बघा रेती, आणि हा माल जर रस्त्यामध्ये टाकला तर तुम्हीच विचार करा रस्ता कोण्या पद्धतीचा बनेल आणि किती दिवस टिकणार. महसूल विभाग, तुमच्याकडे पण amravatimaza न्यूजचं लक्ष आहे आणि याचा पाठपुरावा आम्ही करणार हे मात्र नक्की.
तुम्ही पाहू शकता, या जनतेच्या समोर जनता साक्षी आहे. बातमी खरी आहे, बातमी जशीच्या तशी बोलतायत नागरिक, सांगतायत नागरिक, आवाज नागरिकांचा, फक्त पोहोचवणं काम आमचं. amravatimaza news याची दखल घेणार आणि यापुढे आपण समोर जाऊ आणि मेन रस्ता या गावाचा कोण्या पद्धतीचा आहे, कधीपासून खराब आहे हे देखील जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. मी या गावामधील आता सर्वात मेन मुद्द्यावर आलोय. मेन रस्ता, या गावाला मेन रस्ता नाही आहे. शाळकरी विद्यार्थी, गावकरी पायी जातात, मात्र हा रस्ता एवढा खड्डेमय झालेला आहे की या रस्त्याने नीट चालता देखील येत नाही. आपण व्हिडिओमध्ये हा रस्त्याचा पूर्ण जे काही चित्रफीत आहे तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत आपल्या सोबत या गावातील नागरिक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय दादा, या रस्त्याबद्दल काय म्हणतो?
या रस्त्याबद्दल सर, हा आखरी टाइम बनला 2010 मध्ये.
2010 मध्ये
2010 मध्ये बनला. 2011 मध्ये, 11 पासून हीच परिस्थिती सध्या आहे, तीच परिस्थिती अजून पण तशीच आहे. एका वर्षामध्ये तो निकस्त झाला आता पूर्ण.
तुमच्या गावातील जे काही सुशिक्षित नागरिक आहेत त्यांच्याकडून या रस्त्यासाठी काही पाठपुरावा झाला का?
पाठपुरावा झाला. आम्ही आमदारांना निवेदन दिले की स्वतः भेटायला गेलो, त्यांना बोलावलं, हो करतो हो करतो, असं करू करू तो आज पण रस्ता असाच आहे. आज एवढी परिस्थिती गंभीर आहे की एखादी दवाखान्यात एखादा म्हातारा व्यक्ती किंवा एक डिलिव्हरीची बाई जर आम्ही घेऊन गेलो ना, तर त्या बाई ते दवाखान्यात पण जाईल गॅरंटी नाही. एवढा का घडली आहे घटना याच्या आधी.
याआधी अशी काही घटना घडली आहे का?
डिलिव्हरी रस्त्यानं झालेली आहे आमच्या इथं.
डिलिव्हरी रस्ते झाली तरी देखील शासनाला जाग नाही,
हा, या रस्त्यामुळं शासनाचं पूर्ण परिपूर्ण दुर्लक्ष आहे आमच्याकडे. परिपूर्ण म्हणजे अजिबात ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक येत नाही, सरपंचाची मासिक मिटिंग होत नाही. आता तुम्ही पाहिलं ना, रेतीचं किती आहे, कोणी आहे का लक्ष द्यायला? आम्ही म्हटलं तर ठेकेदारांच्या किल्ला होते. कोणीच दुर्लक्ष आहे प्रत्येक गोष्टीला. मशान मागल्या वर्षीचं पावसाळ्यातलं म्हणजे दादा त्याला म्हटलं तर हो पाहू न पाहू, कोणाकडे जाणार?
म्हणजे ठेकेदार दादागिरी पण चालू होतं.
ते ग्रामपंचायतवर जाणार ना पहिले. ग्रामपंचायत त्यांना मान्यता देत आहे म्हणून ते करत आहेत ना का.
पंचायत समितीमध्ये गेल्यात का तुम्ही या कधी?
पंचायत समिती रोडसाठी गेलेलो आहोत, रोडसाठी गेलेलो आणि त्या मंदिरासाठी, हनुमानजीच्या मंदिरासाठी गेलेलो आहोत.
काय काय सांगितलं त्यांनी?
त्यांनी सांगितलं की बा आम्ही तुमचे ठराव, तुमचे ग्रामपंचायत तर्फे ठराव पाठवा. त्यांनी पाठवले नाही पाठवले, त्याचा पाठपुरावा आम्ही केला. कसं आम्ही पण गरीब गावातून आहो ना.
स्मशानभूमीचा देखील मुद्दा,
मशानभूमीचा एक मुद्दा मागल्या वर्षी ग्रामपंचायत सदस्य, माजी सदस्य सरपंच यांची मयत पावसाळ्यात ऑगस्ट महिन्यात झाली होती. त्यांना ते पाळण्यात आम्ही पूर्णच्या पूर्ण त्यांचं ते निकस्त केलं त्यांचं ते. पण रात्रभर पाणी आला, दुसऱ्या दिवशी राख सावळ्याला पण नव्हती. आमच्या इथे मशानभूमी पण नाही आहे. जेव्हा आम्ही असं ते चार खांद्यावर नेतो ना, टोंगे एवढे पाय फसतात आमच्या गाठ्यात, रस्ता पण नाही आहे मशानभूमीला जायला. यांचं निवेदन आम्ही आमदारांना भरपूर वेळा दिलं की आमच्या गावात मशानभूमी नसेल पण कमसे कम मशानभूमीचा रस्ता करून द्यावे, कारण की त्यांना नेत्यांनी सुरळीत नेता यावे, पण तो पण रस्ता झाला नाही आज.
आता यापुढे तुमच्या मागण्या काय राहतील आणि मागण्या पूर्ण जर झाल्या नाही तर तुमचा काय यापुढे तुमचे पाऊल उचलणार, तुम्ही काय सांगू शकता?
याच्या पुढे ह्या ज्या मागण्या आहेत आमच्या, आता तुम्ही तो सर्व मागण्या आम्हाला तुम्ही सांगितल्या त्या सविस्तर, याच्या पुढे जर हे मागण्या पूर्ण झाल्या नाही, आम्ही आमच्या गावातर्फे पूर्ण नवीन तरुण वर्ग हे पूर्ण आम्ही आंदोलन करू. आंदोलन कलेक्टर ऑफिस, पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्वांना निवेदन देऊ. आमदारांना आम्ही निवेदन देऊ देऊ थकलो. आमच्या इथं अजूनही आमदाराचं कोणतंही काम झालेलं नाही आहे. आता हा रोड आहे, हा रोड तुम्ही पाहायला कसा भ्रष्टाचारामध्ये चालू आहे सर्व. कोणी लक्ष देत नाही, दुर्लक्ष आहे. आम्ही म्हटलं तरुण वर्ग बोलतो तर बोलू देत नाहीत, कारण की हे काम कसं असतं, ग्रामपंचायतचं काम असतं ना, ग्रामपंचायत पूर्णपणे झोपली. आमच्या इथं मासिक मिटिंग होत नाही, ग्रामसेवक येत नाही, 2-2 महिने 3-3 महिने तर ग्रामपंचायत टाळा पण उघडत नाही.
मित्रांनो, तुम्ही या छोट्याशा भातकुली तालुक्यामधील हरतोडी गावामधील आपण आढावा घेण्याचा प्रयत्न केला. या गावातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. या सर्व समस्या आपल्यापर्यंत आम्ही मांडणार आणि शासनापर्यंत दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करणार. खरोखर या गावाचं एवढं दुर्दैवी भाग्य आहे की या गावाला रस्ता नाही, नाल्या तुडुंब भरल्या आहेत, पाणी जायला रस्ता नाही आणि कामं होतात ते देखील निकृष्ट दर्जाचे आणि कोणी मेलं तर मेल्यावरही नरक यातना भोगावा लागतं ज्यांना. अशा या ठिकाणी नागरिकांच्या समस्या वेदना आहेत. आपण या ठिकाणी आलोय. अशाच नवीन व्हिडिओ करिता अमरावती माझा न्यूजला सबस्क्राईब करा. तोपर्यंत पाहत राहा amravatimaza करिता आदेश खांडेकर सह शांतरक्षक गवई, दर्यापूर, अमरावती.